जनसेवा गटमधील सर्व सदस्यांना जय हरी, नमस्कार, रामराम. अ, आज मी ग्रामपंचायत कार्यालय गोटेगाव येथे आलेलो आहे, कारण अ, दहा दिवस झालं, आज अकरावा दिवस आहे. अ, आशा वर्कर सोबतही तसेच ग्रामपंचायत सेवक शिवाजी वायकर असतील, श्रीमंत अ, बतुटे आणि अ, अनिकेत बोर्डे हे, तसेच ऋषिकेश बोर्डे हे आपल्याला आयुष्यमान भारत कार्ड हे काढण्यासाठी अ, सहकार्य करत आहेत. अ, तर आणि नाममात्र शुल्क आहे. तर आप- मला आपल्या सर्वांना विनंती करायची आहे की आयुष्यमान भारत कार्ड हे का काढायचं, तर आपल्याला भविष्यात कोणतेही आजार उद्भवले तर पाच लाख रुपयापर्यंतचं शासकीय दवाखान्यात, तसेच जे खाजगी दवाखाने आहेत परंतु त्यामध्ये शासन मान्य ती योजना राबवली जाते, त्या दवाखान्यामध्ये आपल्याला पाच लाख रुपयापर्यंतचा उपचार हा मोफत होणार आहे. त्यामुळे साधारणतः आज अकरावा दिवस आहे आणि एकूण हजार अ, एक हजार पन्नास सदस्यांपैकी तेवढी अ, एकूण मंजुरी आहे. गोटेगावमधील एकूण अ, आयुष्यमान आयुष्यमान धा- धारक एकूण जे आहेत ते किती आहेत? एक हजार पन्नास आहेत. त्यापैकी जवळपास साडेपाचशेच्या जवळ हे आयुष्यमान भारत कार्ड काढून झालेले आहे. तर साधारणतः एकंदरीत जर विचार केला तर पन्नास टक्के अजूनही ग्रामस्थ या अ, आयुष्यमान भारत कार्ड काढण्यापासून वंचित आहेत. तर मला आपल्या सर्वांना विनंती करायची आहे की हे कार्ड आपल्या आ- आपण तात्काळ काढावे आणि आपल्या जवळ बाळगावे, जेणेकरून कधी कोणावरती दवाखान्याची वेळ येईल हे काही कोणाला सांगता येत नसतं. पुन्हा ऐन वेळेला कार्ड मिळत नाही. त्यामुळे सर्वांनी जाणीवपूर्वक आणि दक्षतापूर्वक गांभीर्याने विचार करून जे उमेदवार राहिले असतील, सोबतही तुम्हाला फोन करेल, जे कोणी उमेदवार अ, अजून राहिले आहेत लाभार्थी, त्यांनी येऊन तात्काळ आपलं सुद्धा कर्तव्य आहे, कार्ड काढायचे, शासन योजना राबवतोय, आपल्या स- ग्रामस्थांसाठी राबवतोय, त्यासाठी आपलं सुद्धा कर्तव्य आहे. हे सोबताची किंवा त्या सेवकांची फक्त जबाबदारी नाही, तर आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. त्यामुळे सर्वांनी सहकार्य करा आणि याचा उपयोग आम्हाला इतर कुणाला नाही, फक्त तुम्हालाच आहे. भविष्यात जे आरोग्य सेवा आपल्याला मोफत मिळणार त्यासाठी याचा उपयोग होणार आहे. त्यामुळे सर्वांनी तात्काळ, साधारणतः कसं असतं, गव्हर्नमेंटची स्कीम असते, दहा पंधरा दिवसात ही योजना बंद पडू शकते. त्यामुळे लवकरात लवकर आपण गांभीर्याने विचार करून राहिलेल्या सदस्यांनी आपले आयुष्यमान भारत कार्ड काढून घ्यावे आणि सहकार्य करावे. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.